अलीने शंभर सेमी लांबीच्या तारेचा एक काटकोन चौकोन बनवला. शंभर सेमी लांबीच्या तारेचा, लिहून घ्या, चला लिहून घ्या, एक काटकोन चौकोन बनवला. या काटकोन चौकोनाचे कमाल क्षेत्रफळ कमाल क्षेत्रफळ किती असू शकेल? किती असू शकेल असा तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. अतिशय सोपं असं उदाहरण आहे. पहा, ऑप्शन ए आहे शंभर चौरस सेंटीमीटर, ऑप्शन बी आहे चारशे चौरस सेंटीमीटर, ऑप्शन सी आहे दहा हजार चौरस सेंटीमीटर आणि ऑप्शन नंबर डी आहे सहाशे पंचवीस चौरस सेंटीमीटर. तर या पद्धतीचा हा प्रश्न आहे. बघा, सोपा आहे, छान आहे. उत्तर काढण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. चला, ओके, व्हेरी गुड. बर, ठीक आहे. सर्वांची उत्तरं पाहते, बघूयात अचूक उत्तर कोणाचं येतं.
प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. काय म्हणतोय प्रश्न की अलीने काय केलेले आहे, शंभर शंभर सेंटीमीटर लांबीच्या तारेचे काटकोन चौकोन तयार केलेला आहे. या काटकोन चौकोनाचे कमाल क्षेत्रफळ, कमाल म्हणजे हो रे शंभर, अलीने शंभर बघा, <laughs> तारेची लांबीच राहिली इथं. करेक्ट, येस येस. चला लिहून घ्या. इथं लांबीच्या तारेचा एक काटकोन चौकोन बनवलेला आहे. आणि आपल्याला विचारले की कमाल क्षेत्रफळ काय असेल. येस, कमाल म्हणजे जास्तीत जास्त, सर्वात जास्त क्षेत्रफळ काय असणार. तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिलेले, तर ऑप्शन पर्यटन पद्धतीने काढू शकता किंवा तुम्हाला कन्सेप्ट सांगितली त्याही पद्धतीने तुम्ही काढू शकता. चला प्रयत्न करा. सर्व विद्यार्थ्यांनी छान प्रयत्न करायचा आहे. बरेच जण प्रयत्न करत आहेत. बऱ्याच जणांचं सी, डी, कोणाचं ए असं उत्तर येत आहे. तर असे व्हेरिएशन नसतात उत्तरामध्ये, एकच एका प्रश्नासाठी एकच उत्तर असतं बाळांनो. आणि हा जो प्रश्न आहे तो दोन हजार दहा च्या फायनल एक्झाम मध्ये आलेला प्रश्न आहे, दोन हजार दहा मध्ये. बोला रितेश धूम. रितेश, आवाज येत नाहीये तुझा, विनाकारण हँड रेज करू नका बाळांनो. बोला वरद शिर्के.
Hello ma'am. Hello,
बोला.
आवाज येतोय?
हो बाळा.
माझे पर्याय क्रमांक डी आले.
डी आले. सांगा कसे काढले डी?
अलीने शंभर सेंटीमीटर लांबीच्या तारेचा एक काटकोन चौकोन बनवला.
हा, मग
मग आधी त्याची एक एका बाजूची आपल्याला लांबी काढावी लागेल.
मग ती कशी काढली?
चौकोनाला चार कोन असतात.
ओके,
मग शंभर भागिले चार.
बर
उत्तर आले पंचवीस सेंटीमीटर.
बर.
मग त्यांनी कमाल क्षेत्रफळ विचारलंय. मग पंचवीस गुणिले पंचवीस केले तर पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस चौसेमी.
आता या ठिकाणी आपण मागच्या एका उदाहरणात बघितलं, काटकोन चौकोन म्हणजे काय, आयत होता तिथं. आणि या उदाहरणात काय, या उदाहरणात कोणतं क्षेत्रफळ, कोणत्या आकृतीचं क्षेत्रफळ तुम्ही सूत्र वापरले?
अ, चौकोनाचे.
चौकोन नाही रे दादा, चौरस.
हा, चौरसाचे.
चौरसाचे. बघा, म्हणजे याचा अर्थ काय, उदाहरणानुसार त्यातल्या किमतीनुसार तुम्हाला सूत्र ठरवावे लागतात.
हो.
आलं का लक्षात? म्हणजे सेम काटकोन चौकोनाचं जे कन्सेप्ट आहे ते आपण दहा पॉईंट एक मधला तिसरा तिसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये पाहिलं तर त्याच्यामध्ये आयताची लांबी रुंदी असं काढा असं सांगितलं होतं की काटकोन चौकोनाची परिमिती दिली होती त्यावरून लांबी रुंदी. पण दहा पॉईंट दोन मधलं आपलं हे जे तिसरं उदाहरण आहे अलीचं, त्यामध्ये काटकोन चौकोन म्हणजेच काय, चौरस. चौरसाचं क्षेत्रफळ या ठिकाणी तुम्हाला वापरायचे का, तर तुम्हाला परिमिती दिली आहे. काय दिलेली आहे?
परिमिती.
शंभर सेंटीमीटर परिमिती आहे, बाजू नव्हे. बऱ्याच जणांनी ऑप्शन सी दिलेले आहे, तर लक्षात ठेवा तिथं तारेचा, तेवढी तारे आणि त्या तारेचा एक काटकोन चौकोन बनवलाय म्हणजे ती परिमिती आहे, बाजू नव्हे. ओके, मग आता बघा चौरसाचे चारही कोन कसे असतात
हो. काटकोन.
आणि आयताचे सुद्धा कसे असतात,
काटकोनच.
म्हणून या ठिकाणी आयताचं सूत्र न वापरता आपण कशाचं वापरायचंय, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र वापरायचंय.
चौरस.
व्हेरी गुड वरद बेटा, खूप छान. बघा हे कन्सेप्ट व्यवस्थित तुम्हाला समजणं कळणं गरजेचं आहे की या ठिकाणी कोणतं सूत्र वापरावं लागेल.
Thank you.
काय विचारलेलं आहे, काटकोन चौकोन म्हणजे काय? तर बघा असा चौकोन की ज्याचे चारही कोन कसे असतात, काटकोन असतात. हे बघा आता या ठिकाणी ही जी वायर आहे शंभर सेंटीमीटरची, या वायरचा हा आपला काय केलेला आहे काटकोन चौकोन, म्हणजे चारही कोन ह्याचे कसे आहेत काटकोन, म्हणून याचं नाव काय काटकोन चौकोन असं ते म्हटलेले आहे. उदाहरणानुसार त्यातल्या किमतीनुसार आपल्याला सूत्र ठरवावी लागतात. आता या ठिकाणी आपल्याला फक्त परिमिती दिलेली आहे. काय दिलेलं आहे, फक्त परिमिती दिलेली आहे. सेंटेन्स पण असं कोणतं नाही की आपण त्याची लांबी रुंदी गृहीत धरून उत्तर काढू शकू. त्याच्यामुळे इथे तुम्हाला चौरसाचे परिमितीचं सूत्र वापरावं लागेल, कारण की चौरसाला चार बाजू असतात. ठीक आहे, मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र तुम्ही वापरून सुद्धा त्याची बाजू काढून घेऊ शकता, किंवा ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे चौकोन म्हटलं की चार बाजू असणारा आहे की नाही, चौकोन म्हणजे चार बाजू असणारा, चार कोन असणारा. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, डायरेक्टली जी परिमिती दिलेली आहे शंभर सेंटीमीटर, त्याला भागायचं आहे चारने, कारण की त्याला चार बाजू असतात. ठीक आहे, त्याला काय असतात? चार बाजू असतात. मग आपण परिमितीच्या जागेवर आता परिमिती मांडायची आणि इकडे चार गुणिले बाजू. ठीक आहे, एवढं समजलं का बेसिक सगळ्यांना? मग शंभर बरोबर चार गुणिले बाजू, बाजू काढून घेऊयात आपण. मग शंभर भागिले चार बरोबर बाजू. आता या ठिकाणी आपल्याला कॅन्सलेशन करावं लागेल बाळांनो. चार एक चार, चार दोन आठ, चार पंचे वीस. सो बाजू आपली आली पंचवीस सेंटीमीटर. बाजू किती आली बाळांनो? पंचवीस सेंटीमीटर. एवढं लक्षात आलं का सर्वांच्या? चला, जो दररोज अभ्यास करणार, छान समजून घेणार, सगळ्या कन्सेप्ट त्याच्या क्लिअर असणार, त्यांना हे उदाहरण व्यवस्थित समजणार. मी याआधी सांगितलं की दहा पॉईंट एक मधलं जे उदाहरण होतं त्याच्यामध्ये सुद्धा काटकोन चौकोन ही कन्सेप्ट आली होती, पण त्या ठिकाणी आपण आयताचं यूज केला होता की आयत तिथं मेजरमेंट तसे दिले होते, त्याच्यामुळे आपण आयताची परिमितीचं सूत्र वापरलं होतं. या ठिकाणी आपल्याला मेजरमेंट असे दिले की या ठिकाणी फिक्स आपल्याला चौरसाच्या परिमितीचं सूत्र वापरून त्याची बाजू काढून घ्यावी लागेल आणि त्याचंच क्षेत्रफळाचं सूत्र वापरून क्षेत्रफळ काढावं लागेल. तर या ठिकाणी बाजू काढून घेतली. आता आपण चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र वापरून क्षेत्रफळ काढून घेऊयात. काय आहे सूत्र? बाजूचा वर्ग. बाजू किती आली? पंचवीस. मग कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर पाच असेल तर त्या संख्येचा वर्ग करणं अतिशय सोपं. पाचचा वर्ग पंचवीस, दोनच्या पुढची संख्या तीन, त्या दोघांचा गुणाकार करायचा, बेत्रिक सहा. सो बघा आपलं उत्तर काय आलेलं आहे, सहाशे पंचवीस चौरस सेंटीमीटर. सो हे उत्तर आपलं ऑप्शन नंबर डी मध्ये आहे, सहाशे पंचवीस चौरस मीटर. समजलं सगळ्यांना? मग आता या काटकोन चौकोनाचे कमाल क्षेत्रफळ असणार आहे सहाशे पंचवीस चौरस सेंटीमीटर. हा प्रश्न दोन हजार दहा मध्ये आलेला आहे, दोन हजार दहा.